मंडळी, कसे आहात सर्व? पावसाळा सुरू झालेला आहे आणि आपण आता आहारातून आरोग्यदायी भाज्या कशा खायच्या, तर त्यामध्ये आज आपण बघणार आहे. बघा, अशी अगदी सर्वत्र मिळणारी शेवग्याच्या शेंगांच्या म्हणजे शेवग्याच्या पाल्याची भाजी. अतिशय कोवळा पाला आपण मुद्दामच घेतलेला आहे. बघा, मृग नक्षत्रावर शेवग्याच्या पाल्याची भाजी किंवा शेवग्याच्या पानांची भाजी ही खाल्ली जाते आणि ही तशी उपेक्षित आहे, म्हणजे आपण नेहमीच करतो असं नाही, अगदी क्वचित केली जाणारी, थोडीशी कडवट तुरट असते चवीलाही, अगदी काही चवीला फार एकदम चांगली नाही, पण अतिशय बहुगुणी, मुद्दाम बाळंतिणीलाही खायला देतात. आणि शेवग्याचा पाला किंवा शेवग्याची पानंही उष्ण असतात, म्हणून तर आमच्याकडे पाचवीच्या पूजेला शेवग्याच्या पानांची भाजी केली जाते. तुमच्याकडे पाचवीच्या पूजेला मुद्दाम कोणती भाजी केली जाते तेही तुम्ही नक्की सांगा कमेंट्समध्ये. तर ही भाजी चवीला छान होते, म्हणजे आपण थोडीशी जरी उग्र असली तरी काही पद्धतीमध्ये भाज्या चांगल्या होतात आणि आपण ह्या मुद्दाम आवर्जून खायला जातात, कारण याला पृथ्वीवरचं अमृत असं म्हटलेलं आहे. अशी मी सगळी खुडून घेणार आहे, फक्त कोवळी पानं घ्यायची, फार जून नको. पावसाळ्यात भाजी मुद्दाम खावी 2-3दा तरी, खूपदा नाही पण एक 2-3 वेळा. अशी आपण ही पानं पानं खुडून घेतलेली आहेत सगळी. आता ही चिरायची नाहीये. आपण एका बाजूला पाणी उकळत ठेवलेलं आहे. उकळत्या पाण्यात आपण ही पानं टाकायची आणि लगेच काढायची 1 मिनिटभरातच, म्हणजे ती मऊही होतील आणि त्यातली जीवनसत्वही नष्ट होणार नाही. साधारण एक जुडी जेवढी येईल तेवढी आपण भाजी 4 माणसांनाही भरपूर होईल. अगदी मिनिटभरच ठेवायची म्हणून बघा. प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनही क्लिक करा. आता ही लगेच आपण भाजी काढायची आहे अशी चाळणी. आता इथे आपण तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आपण करणार आहे लसणाची खमंग फोडणी. एक 15-20 पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या. त्यानंतर लाल मिरची घातलेली आहे मी, हिरवी किंवा लाल कुठली मिरची घाला तुम्ही. खमंग फोडणी होऊ द्यायची. वरूनही फोडणी घातली याला तरी छान लागते. हिंग घातला, उग्रपणा कमी होण्यासाठी हिंग या भाज्यांना थोडं जास्तच वापरावं लागतं. हळद असा खमंग लसूण होऊ द्यायचा आणि त्यामध्ये आपण कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा. अतिशय औषधी अशी भाजी आहे ही, आपल्याला माहितीच आहे. या भाजीचे बरेच म्हणजे औषधी उपयोग आहेत. तर शुगरवर आणि डायबेटीसवर सांगितलंय की खूपच चांगली आहे. A, B, C ही जीवनसत्व भरपूर आहेत. म्हणजे दुधाच्या चौपट जास्त कॅल्शियम या भाजीमध्ये असतं, त्यामुळे ही भाजी अगदी पृथ्वीवरचं अमृत असंही म्हटलं जातं. ही सगळी माहिती मी माझ्या वाचनातली आहे, हेही सांगते तुम्हाला. आता आपण थोड्या शेवग्याच्या शेंगा असतात त्याही घालायच्या यामध्ये. शिजवताना घातल्या असत्या तरी चाललं असतं, म्हणजे भाजीची चव आणखीन छान येते. अशा छान छान व्हिडिओसाठी पाहत रहा Aparnaskitchen किंवा Aparna Pendurkar असे टाईप करून लगेच पहा. की यामध्ये आपण ही डाळ घालायची, ही तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अशा मिक्स डाळी घेतल्यात मी. कोणती डाळ तुम्हाला पाहिजे ती तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडंसं मीठ घालायचं, एक अर्धा चमचा. आता या शेंगाही आपल्या चांगल्या शिजायला पाहिजेत. पाणी अर्धी वाटी साधारण घालते मी आणि याला झाकण ठेवूया आपण व्यवस्थित, म्हणजे शिजेल. वा, वास तरी मस्त खमंग येतोय. साधारण आपण 5 मिनिट झाकून ठेवलं होतं. डाळ आणि शेंगा व्यवस्थित शिजायला पाहिजेत त्यासाठी. आता आपण ही भाजी उकळत्या पाण्यात काढून घेतली, ही सगळी यामध्ये घालायची आहे आणि परतून व्यवस्थित ही मिक्स करायची आहे. आणि आता ही शिजू द्यायची. शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणजे ही राठ असते, जाड पानं असतात, कोळी घेतली तरी. बघा, पृथ्वीवरचं अमृत आणि बहुगुणी भाजी ही. 1-2 वेळा तरी पावसाळ्यात खावी. ह्या अशा खूप जरी भाज्या खाल्ल्या नाही तरी 2 वेळा खायच्या. आमच्याकडे बाळंतिणीला सुरुवातीला सांगितलं मी की देतात मुद्दाम, पाचवीच्या पूजेला ठराविक भाज्यांचा मान असतो. तुमच्याकडे कोणती भाजी करतात तुम्ही मला कमेंट्समध्ये आवर्जून सांगा, मी ती भाजी करायचाही प्रयत्न करेन किंवा तुम्हीही सांगू शकता. माझ्या वाचनात त्यांनी 2-3 ठिकाणी असं सांगितलंय की मृग नक्षत्रावर खावी, म्हणजे ही अतिशय आरोग्याला चांगली आहे, म्हणजे पावसाळ्यामध्येच पानं कोवळी असतात ना. अशा छान छान अपडेटसाठी Aparna Pendurkar चॅनेल पाहत राहा. अजून याला चांगलं शिजायला पाहिजे. परत थोडं पाणी घालून आपण ही भाजी शिजवायची आहे. नुसती परतून होत नाही बरं का, मेथीसारखी भाजी नाही ही दिसली पाण्यात, अशी शिजायला लागते, राठ आहे.
साधारण मला 10 मिनिट तरी वेळ लागलेला आहे भाजी पूर्ण शिजायला करायला, 10 ते 15 मिनिटं. शेवग्याचं महत्त्व आता जगामध्ये सगळ्यांना पटलेलं आहे, म्हणून तर मोरिंगा पावडरला खूप महत्त्व आलंय. आपल्याकडे हे इझी अवेलेबल आहे म्हणून आपल्याला त्याचं काही विशेष वाटत नाही. बघा शिजतीये भाजी, चव छान व्हायला पाहिजे, कारण थोडी कडवट तुरट अशा या भाज्यांच्या चवी असतात ना. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, कशाबरोबर ही भाजी आपण खाऊ शकतो. हे पाणी पूर्ण आटवून थोडी कोरडी झाली की गॅस बंद करायचा आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आवडली तर नक्की लाईक करा.